नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला कशाप्रकारे तीनशे युनिट मोफत लाईन मिळणार आहे, वीज मिळणार आहे. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला पूर्ण बघावा लागेल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल मित्रांनो, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त असं एकच यूट्यूब चॅनल आहे की त्या यूट्यूब चॅनलवरती लोकांना मोफत सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. मोफत म्हणजे मोफत नाही मिळत, तुम्हाला सबस्क्राईब करावं लागतं, तुम्हाला लाईक करावं लागते. तर तुम्ही सबस्क्राईब करावं, क घंटीसुद्धा ऑन करून टाका, तरच तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलची संपूर्ण माहिती मिळेल. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा तर मित्रांनो, ही योजना आहे, त्या योजनेबद्दल मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे. जर तुम्ही ती योजना येईल केली तर तुम्हाला या ठिकाणी तीनशे युनिट मोफत मिळणार आहे आणि अतिशय सोपी योजना आहे, ते एवढं काही टेन्शन घ्यायची तुम्हाला गरज नाही आहे. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावर जायचं आहे आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्यानंतर सर्वप्रथम त्या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे की आम्हाला प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा फॉर्म भरायचा आहे. कोणती योजना? प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा फॉर्म भरायचा आहे. नंतर तुम्ही या योजनेचा त्या ठिकाणी फॉर्म भरायचा. पन्नास ते शंभर किंवा दीडशे रुपये त्या ठिकाणी तुम्हाला खर्च येईल. नंतर तो फॉर्म तुम्ही त्या ठिकाणी भरून टाकायचा, सबमिट करायचा. सबमिट केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये, तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये भारत सरकार अनुदान टाकेल. सत्तर ते पंच्याहत्तर हजार अनुदान या ठिकाणी तुमच्या खात्यात येईल. हा फॉर्म भरल्यानंतर आणि त्या पैशाने तुम्ही, आता बरेचसे लोक त्या पैसे वाईट मार्गाने वापरतात, परंतु त्या प पैशाने तुम्ही तुमच्या घरावर सोलर पॅनल बसवा आणि अशा प्रकारे तुमचं
अरे विशाल भाऊ, सुरेश बोलतोय मी. अरे काय, कुठे आहे? बाहेर आहे. भडगावला बदली झाली म्हणे.
पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचं जे बिल आहे आयुष्यभराचं, ते बिल या ठिकाणी वाचते मित्रांनो.
मी रात्री भडगावमध्ये होतो, तुम्हाला फोन केला रात्री मी ना. असं आहे का?
हा लोकांचा अनुभव आहे.
मी भडगाव आलो होतो कामी, तर म्हणून तुम्हाला फोन लावला होता.
तरी सर्वांनी या योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना व्हॉट्सअपवरती शेअर करा आणि नक्की कमेंट करा मित्रांनो.
कुठे होते? गावाकडे आहे का? कुठे कुठे करताय बदली? का?
आणि एक वेळा चॅनल ओपन करून आपले तुम्ही इतरसुद्धा व्हिडिओज बघू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.
टाकलं काय? हां हां.